आज मी तांदळाची खीर बनवणार आहे, तर त्यासाठी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ निवडून घेतलाय. आता धुवून स्वच्छ धुवून चांगलं भिजत ठेवायचं एक तास.
चमचा, एक वाटी लाट, एक वाटी चमचा, एक वाटी लाट आणि एक वाटी फूल.
तांदूळ कुठलाही असला तरी खिरीला चालतो, असं नाही का हाच पाहिजे म्हणून. मी साधा तांदूळ घेतलेला आहे, आपल्या आपल्या आवडीनुसार घ्यायचे.
पाणी खाली.
तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे, एक तास भिजत ठेवायचं. ऐक ना माधव, आपल्याला खीर बनवायची आहे ना? हा, मग त्यासाठी नारळ सोललाय बर का. जाऊ दे, पाणी पण लय भेंडी तोडायला आली या. छान झालं बरं का, फुलं छान आली ते, चांगली हिरवळ आहे भाजीला. पाणी गेलं खाली. चला, खिरीसाठी आपले तांदूळ भिजून तयार आहेत. तर आता खीर बनवाय घ्यायची आपल्याला. त्यासाठी आपण साहित्य घेतलेले आहे. 4 ओळे घेतल्यात, 10-12 बदाम घेतलेले आहेत, खसखस, मनुके, वल्ला नारळ एक वाटी घेतलेला आहे तुकडे करून, आणि 1.5 वाटी साखर आणि तूप चवीनुसार टाका. आपला तांदूळ एक तास भिजवून तयार झालेला आहे. तर आता ह्याला वाटून घ्यायचंय आपल्याला. लागेल तसं पाणी टाकून वाटायचं.
तांदूळ थोडंसं जाडसर वाटायचं. त्याच्यामध्ये खोबरं पण असंच बारीक वाटून घ्यायचं. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचे, म्हणजे चांगलं बारीक होते. हे खोबरं जे आपण वाटून घेतलेलं आहे ते तांदळाच्या ह्याच्यात काढून घ्यायचे, दोन्ही एकत्र करायचं. ह्याच्यामध्ये 1 लिटर पाणी टाकून घ्यायचे. आपल्या अंदाजाने 1 लिटरच्या अंदाजाने 1 लिटर टाकायचं. पाणी गरम झाले तर ह्याच्यामध्ये हे टाकून घ्यायचं.
परत साखर टाकायची.
चांगलं असं ढवळून घ्यायचं.
साखर, खोबरं, मनुके, गोल गोल छोटे दाणे, चिमणीचे
छोटे दाणे नाही म्हणे त्याला, चारोळे आहेत ते.
चालुरे, काजू बदाम, आजी काय
साखर साखर कळ ना का तुला?
ही नाही, ही खसखस.
मग ते खसखस आहे. चांगलं हलवत राहायचं म्हणजे गाठी होत नाही. ह्याच्यामध्ये परत 1 लिटर दूध टाकून घ्यायचंय.
आणि 5 किलो साखर.
असं सारखं मध्ये मध्ये हलवत राहायचं म्हणजे ते पातेल्याला खाली चिटकत नाही. खसखस थोडी गरम करून घ्यायची.
उडाली भुर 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 भुर.
त्याच्यामध्ये 2 चमचे तूप घालून घ्यायचे. चारोळे पण त्यातच तळून काढायचे. थोडं साईडला काढून घ्यायचे.
यस I
खसखस आणि ही विलायची, ह्याच्यामध्ये थोडी साखर घालायची 1 2-3 चमचे आणि बारीक वाटून घ्यायचे. खसखस आणि विलायची आपण हे वाटून घेतलेले, वाटून घेतले की ह्याचा चांगला सुगंध येतो, त्यामुळं बारीक वाटून त्याच्या खीरीमध्ये टाकायचं. बारीक वाटल्यामुळं चांगली टेस्ट येते. आपण हे चांगले तळून घेतलेले चारोळे आणि मनुके याच्यामध्ये टाकायच्यात. साजूक तुपामध्ये चांगले तळून घेतलेले. बदाम चांगलं असं बारीक करून घ्यायचं. चारोळे एवढे होईल असे बारीक करायचे. बदाम आपण बारीक करून घेतलेले, तर ते आता खीरीमध्ये टाकायचे.
साखर सगळ्यात शेवटी टाकायची, म्हणजे जास्त चिकट होत नाही खीर. लवकर टाकले तर मग ते उकळून उकळून जास्त हे होतं, त्यामुळं शेवटी टाकायचे. खीर आपल्या आपल्या ह्याने घट्ट पातळ अंदाजाने करायची. शक्यतो अशीच खीर असावी, म्हणजे चपातीसोबत चांगली खाता येते. जास्त पातळ नाही आणि जास्त घट्टही नाही. आता खीर आपली चांगली शिजून तयार झालेली आहे, तर त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा मोठा तूप टाकून घ्यायचे, अर्धा चमचा. आपले हे 3 लिटर खीर झालेले लिटरच्या हिशोबाने, आणि त्याला अर्धा किलो साखर बरोबर लागते, पण मी थोडी कमी टाकलेली. ज्यांना गोड खायचे त्याच्या हिशोबाने अर्धा किलो साखर लागते याला. आणि एक वाटी तांदूळ, एक वाटी तांदूळ, 1 लिटर दूध, 1.5 लिटर पाणी आणि अर्धा किलो साखर. खीर करायला एकदम सोपी आहे आणि जास्त खर्च बी नाही येत आणि करायचा पण एवढा आठाच नाही. एकदम सोपं, आपलं थोडं थोडं सामानामध्ये तयार होते. थोडंसं केशर टाकून घेते याच्यामध्ये.
Subscribe now and press the bell icon.